अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी महाराजांनी लवकर पूर्ण कराव्या हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खरंच खूप खास आहे, कारण माझी खूप दिवसांची इच्छा होती की मला एक नवीन देवघर घ्यायचं आहे. आता देवघर घेताना आपण बऱ्याचदा खूप सगळ्या गोष्टींचा विचार करतो. एकतर आपलं बजेट असावं, त्याचबरोबर देवघर जे आहे ते पायरीनुसार असावं, सागवनी असावं किंवा जरी तुम्ही फर्निचरमधून केलं तरीसुद्धा ते खूप सुंदर असं असावं. तर तुम्ही माझं आधीचं देवघर पाहिलेलं आहे, जे तुम्ही इथेसुद्धा पाहता आणि खूप सगळ्या ताईंना माझी रोजची देवपूजा किंवा आपलं जे साधं सिंपल देवघर आहे ते सुद्धा खूप आवडायचं. तर आता नवरात्रीच्या मुहूर्तावरती मी श्रावण महिन्यामध्येच देवघर तयार करून घेतलेलं आहे आणि हे मी देवघर करताना खूप विचार केला. तर तुम्हालासुद्धा हे देवघर पाहायला आवडेल आणि देवघर पहा. त्याचबरोबर साधी सोपी देवपूजासुद्धा नवीन देवघरामध्ये कशी केली हे सुद्धा पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पाहत असताना कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. तर माझं जे आधीचं देवघर होतं ते एक छोटं होतं आणि महाराजांचा फोटो ठेवला की मग महाराजांचं डोक्याला वगैरे लागायचं, म्हणजे फोटो व्यवस्थित बसत नव्हता. तर मी मध्यंतरी चौरंगावरती आधी देवघर होतं, त्यानंतर मग मी एक बॉक्स बनवून घेतला, तुम्ही इथे बघू शकता, आणि त्याच बॉक्सवरती इथे देवघर तयार करून घेतलेलं आहे. तर मी इथे तीनच पायऱ्या बनवून घेतल्या. जे आधी बॉक्सचं साईज होतं, ज्या दादांनी तो बॉक्स बनवून दिला होता त्याच दादांकडून मग मी हे देवघर फर्निचरचं बनवून घेतलं. तर सागवनी देवघर मला प्रचंड आवडतं आणि ते चांगलंसुद्धा असतं. पण मी सध्या थोडासा चेंज केला निर्णय, कारण भविष्यामध्ये आपलं स्वतःचं घर झालं तर मग आपण जे काही फर्निचर वगैरे करतो त्यामध्ये आपण अजून जास्त छान सुंदर असं देवघर तयार करू शकतो. आणि मग मला असं वाटलं की आधीचं छोटं आहे तर मग त्यापेक्षा थोडंसं जरा चांगलं सध्यासुद्धा देवपूजा करायला छान वाटावं किंवा महाराजांचा फोटो जो आहे तो व्यवस्थित बसावा, महाराजांना सतत फोटोला लागू नये, माझा हा एक उद्देश होता. त्याचमुळे हे देवघर बनवून घेतलं. तर जी सुरुवातीची पायरी आहे तिची साईजसुद्धा मी मोठी बनवून घेतली, कारण आपल्याला महाराजांचं तिथे स्थान आहे आणि महाराजांची मूर्ती माझी आधीची पण मोठी आहे, यापेक्षासुद्धा मोठी घ्यायची आहे. आत्ताच अक्कलकोटवरून आले पण मला तशी मूर्ती भेटलीच नाही. तर पाहू, जेव्हा महाराजांची इच्छा असेल तेव्हाच ते त्या रूपात येतील. तर मग हे अशा पद्धतीने बनवून घेतलं. तर एकंदरीत तुम्ही आधी थोडक्यात देवघर पाहून घ्या.
आणि त्या दादांकडून एक चूक झाली. त्यांच्याकडून काय झालं, ज्या काही पायऱ्या बनवलेल्या आहेत त्या पायऱ्यांना इकडूनसुद्धा प्लाय लावायला पाहिजे होता, पण ते त्यांनी लावलं नाही आणि आधीच्या पायऱ्या थोड्याशा छोट्या केल्या होत्या. पुन्हा मी ते पायऱ्या काढून त्यांना अशा साईजच्या सांगितल्या आणि मग मला असं वाटलं की सारखं एखाद्याला त्रास नको म्हणून मी काहीच बोलले नाही. म्हटलं इथे एखादं वॉलपेपर वगैरे चिटकून देऊ आणि ते मग बोलले होते परत काढून देतो करून, पण ते मलाच काही एवढं मनाला पटलं नाही की एखाद्याला सारखा त्रास दिल्यासारखं वाटतं. तर हे देवघर मला खूप खूप जास्त आवडलं, कारण माझी इच्छा होती पायरीनुसार देवांची मांडणी करणे. आधीच्या देवघरातसुद्धा मी पायऱ्या नव्हत्या, पण स्टेप बाय स्टेप एक देवांची मांडणी करत होते. आणि मला सगळ्यात जास्त महत्त्वाचं होतं ते स्वामी महाराजांचा फोटो व्यवस्थित बसावा आणि त्याला रोज आपल्याला हार वगैरे सुद्धा छान घालता यावा. तर आता महाराजांचा फोटो ठेवण्यासाठी थोडंसं डोकं वेगळं चालवलेलं आहे. त्याचबरोबर इकडे बघा थोडीशी अशी जागा सोडली, कारण तर एकदम भिंतीच्या कडेला चिटकून देवघर ठेवू नये, थोडंसं चार बोटं तरी अंतर सोडून ठेवावं. आणि हा आहे माझा देवघराचा, म्हणजे ही देवघराचीच रूम आहे आणि स्टडी रूम मुलांची. तर ईशान्य कोपरा आहे, ईशान्य कोपऱ्यामध्येच हे देवघर आहे. तर आता इथे मी त्यांना ड्रॉवर सांगितला होता त्या दादांना बनवायला असा की जेणेकरून यावरती आपण जे काही देवपूजेचं पात्र आहे ते ठेवून इथेच देव धुता येतील आणि मग इकडेच देव मांडून आपल्याला गंध वगैरे लावून ठेवायला बरे पडतील. पण हे थोडंसं त्यांच्याकडून साईजने कमी झालेलं आहे, कारण ते दादा फर्निचरची इतर कामे करतात, देवघर वगैरे अगदी त्यांनी छोटे छोटे बनवलेले आहेत. फक्त मी हे त्यांना इतर इन्स्टावरून फोटो वगैरे घेऊन दाखवले होते आणि त्यांना जशा आयडिया दिल्या त्यानुसार त्यांनी बनवलं. आणि इथे त्यांनी असं केलं की त्यांना आधी माहीत होतं हा ड्रॉवर आपण इथे हा पण ड्रॉवर त्यांनीच बनवून दिलेला आहे आणि या ड्रॉवरवरती आपल्याला देवघर ठेवायचं आहे त्यांनी. त्यामुळे काय केलं की याला इथे प्लाय टाकलाच नाही. तुम्ही बघू शकता खालच्या ड्रॉवरवरतीच हा रिकामा कप्पा सोडलेला आहे आणि यामध्ये खूप काही साहित्य बसलेलं आहे. जे काही रोज देवपूजेला लागणारं वाती आहे, त्याचबरोबर भस्म आणि देवांसाठीचं अत्तर आहे. तर एका ह्याच्यामध्ये तांदूळ आहेत, एकामध्ये चंदन पावडर आहे आणि एकामध्ये कापूर आहे. तर जे काही गंधगोळी वगैरे उघडण्यासाठी सहान लागते ती आहे आणि स्वामी महाराजांची जे साचे आहेत रांगोळीचे ते, त्याचबरोबर अगरबत्ती असं मी पाठीमागे आणि जे साचे कधीतरी लागतात ते एकदम पाठीमागे ठेवलेले आहेत, म्हणजे याच्यामध्ये साहित्य बसल. तर माझ्या ह्या ज्या काही ड्रॉवर असतात यामध्ये मी काय ठेवलेलं आहे किंवा मी कसं ठेवते तर हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. म्हणजे तुम्हालासुद्धा या नवरात्रीमध्ये अशीच जी आपण आवरावर करतो ती करताना अशी तयारी करायला बरं पडेल आणि व्यवस्थित सगळं होईल. कारण मी खूपदा चेंज करून करून आता खूपच छान असं व्यवस्थित ठेवलेलं आहे.
ग्रंथ वगैरे कसे ठेवते आणि कुठले आहेत ग्रंथ हे सुद्धा नंतर तुम्हाला शेअर करेल. तर हे फक्त अगदी थोडक्यात देवघराबद्दलचं. तर हे अशा पद्धतीने आहे. मला खूप खूप जास्त आवडलं. आता आपण देवपूजा करून घेते मी, आधी देवघराची करूया.
तर सगळ्यात आधी दिवा लावून घेते आणि दिव्याची पूजा करून घेते. म्हणजे दिव्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून एक फूल ठेवायचं, नंतर मग आपल्या स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं. आणि जे नवीन देवघर आहे त्यामुळे याचीसुद्धा पूजा करायची. तर त्याला स्वस्तिक काढून घेते आणि स्वस्तिक काढून त्याचीसुद्धा पूजा करून घ्यायची. त्याचबरोबर नवीन देवघर असल्यामुळे याला आंब्याच्या पानाचं तोरण बांधून घेतलेलं आहे. जर झेंडूचे फुले असतील तर तुम्ही पहिल्या दिवशी फुलांची माळसुद्धा घालून घ्या. योग्य पद्धतीने देवघराची पूजा करूनच त्यामध्ये देवांची स्थापना केल्याने आपल्याला खरंच चांगले अनुभव येतात. तर इथे स्वस्तिकची पूजा करून घेतली आणि बाकी सगळे देव जे आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि एका आसनावर ठेवलेले आहेत. तर सगळ्या देवांना गंध वगैरे लावून पायरीनुसार मांडणी करते. तर सर्व देवांना व्यवस्थित गंध वगैरे लावूनच मग ते देव ठेवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे आता एक नवीन वस्त्र अंथरून घेतलेलं आहे पायरीवरती आणि स्वस्तिकची पूजा आधीच झालेली आहे. तर सगळे देव मी पायरीनुसार मांडून घेतलेले आहेत. पायरीनुसार देव ठेवल्याने काय होतं, जे दैवी तत्व आहे, दैवी शक्ती आहे ती जास्त प्रमाणामध्ये आकृष्ट होते, जागरूक होते आणि आपले सगळे देवी देवता जागरूक होतात, सदैव आपल्या घरामध्ये ते वास करतात. तर देवपूजा झाली की मग सगळ्या देवांना सुंदरशी फुले असतील तर खरंच खूप छान वाटतं. आणि आमच्या शेजारी एक ताई आहेत, त्यांच्या घरी खूप फुलांची झाडे असतात. तर मला आज जास्त फुले भेटली. शक्यतो मी बाहेरूनच फुलावाल्या दादांकडूनच फुले आणत असते, पण कधी जर शक्य झालं नाही तर मग शेजारी ताईंकडूनसुद्धा आणत असते. तर आता सगळ्या फुलं देवांना फुले ठेवून घेऊ. शक्यतो फूल वाहताना चरणावरच वाहावं म्हणून मग मी या पायऱ्या करताना विचार केला, पायरी जरा रुंद असावी, जे आपण देव ठेवलेले आहे त्याच्यासमोर फूलसुद्धा बसावं. बऱ्याचदा छोटी पायरी झाली, जसं की त्या दादांनी मला आधी छोट्या पायऱ्या बनवून दिल्या होत्या, ज्यावरती फक्त देवाची मांडणी झाली असती, फुले ठेवताच आली नसती. आणि अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून हे देवघर बनवलं. आणि ज्या दिवशी मी ही पूजा केली तर श्रावण महिनाच होता, नाही श्रावण महिन्यामध्ये देवघर तयार झालं होतं, पण पायऱ्यांचं चेंज करायचं होतं. तर मग जे आपले गणपती बसलेले होते त्या गणपतीच्या पाचव्या सहाव्या दिवशीच देवघर आपलं पुन्हा एकदा नव्याने तयार झालं. आणि मग नंतर गणपती विसर्जन ज्या दिवशी होतं तेव्हाच आम्ही अक्कलकोटला गेलो होतो आणि एक दोन दिवस तिकडे गेले. पितृपक्ष लागला होता, त्याचे जे व्हिडिओ होते शेअर करायचे तेच करत बसले आणि मग हा व्हिडिओ जरा लेट झाला.
तर तुम्हाला कसा वाटला आजचा हा आपला नवीन देवघराचा व्हिडिओ आणि पायरीनुसार देवांची मांडणी कशी करावी याचीसुद्धा माहिती लवकरच शेअर करेल. त्याचबरोबर देवघरामध्ये कुठल्या वस्तू ठेवाव्या, कुठल्या ठेवू नये अशी सगळी जी काही महत्त्वाची माहिती आहे ती लवकरच शेअर करेल. सध्या आपले नवरात्री विशेष व्हिडिओ सुरू आहे, ते सुद्धा तुम्ही पहा आणि जास्तीत जास्त तुमचं सहकार्य असू देत. तर आता ज्या दिवशी पूजा वगैरे केली तर त्याच दिवशी तुम्ही बघू शकता दिव्यामध्ये खूप सुंदर अशी एक नवीन प्रतिकृती तयार झाली. जसं की स्वामी महाराजांनी आपल्याला जवळ घेतल्यावरती जो काही स्वामींचा फोटो आहे बाळाला जवळ घेतलेला, असे खूप सगळे इन्स्टावरती मी फोटो पाहत असते. सेम तीच प्रतिकृती या दिव्यामध्ये एक क्षणभर म्हणजे 10-15 मिनिटे होती. पुन्हा त्याच प्रतिकृतीचं खूप सुंदर असं जास्वंदाचं फूल तयार झालं आणि मला खरंच खूप छान वाटलं. बघा, मनापासून सेवा केली ना की खरंच आपला भोळा भक्तिभाव जो आहे तो देवाला आवडतो. कुठलं मंत्र स्तोत्र जास्त काही करण्याची गरज नाही आहे आणि स्वामींची असेही आपल्या सर्वांवर कृपा आहे. फक्त महाराजांवर विश्वास असणं महत्त्वाचं आहे. तर भक्त हो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजची सेवा गुरुदत्त स्वामींचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.